आणि तुम्हाला खबर असा की पंधरा ऑगस्ट येतात त्या आम्ही सत्याहत्तराव स्वातंत्र्य दिन मनोवपचे आसात आता तुम्हाला खबर की असत्याहत्तर वर्सांक आम्ही भारतान किती केले किती अचिवमेंट केले हे सगळे सांगपाची गरज ना आज वल्ड आमकां रेकॉगनाईज करता की भारत एक महाशक्ती म्हणून मुखार आसा आणि म्हाका दिसता आणि पंचवीस वर्सां शंबर वर्षा जेन्ना जातली आमची गोल्डन ज्युबली जातली आमची डायमंड ज्युबली जातली शंभर वर्षाची हे जातले त्यांना दिसता की भारत खरोखरच एक विश्वगुरू जातो त्या खाती आम्ही आमच्या राष्ट्राचा अभिमान बाळगुप त्या खाती आम्ही हे सगळे जे पण आता हातीत आता ते फ्लॅग प्रत्येक घरात वचून सगळ्या हो घरकारां सांगाचे असतात की बाबा हे तुम्ही घराचे तुमच्या लाईफ एक स्वाभिमानाची अभिमानाची गोष्टी कि्याक हो आमक फ्लॅग असं मेळुना आम्ही जवळ जवळ एक हजार दोनशे वर्ष गुलामीतल्यान काढल्यात आठशे शताब्दीपासून आम्ही वेगळेवेगळे पुना कडल्यान मागला कडल्यान ब्रिटिशांकडल्यान अत्याचार आणि आक्रमण सोशीत आयल्यात असो हो आमचा हिंदू समाज आज माताट मेन आख्या संसार उभो असा आणि ताजो अभिमान आमकां प्रत्येक नागरिकांक दिसपाक जाय आज वेगवेगळ्या धर्माचे जातीचे लोक असतात आणि भारताक लागून असे आम्ही मुखार वरतले विचार करतात ती प्रत्येक लोकांनी हांव म्हणीन की बाबा फ्लॅग लावचो आम्ही आज मुद्दामून मपशा साकून सुरुवात केल्या आणि प्रत्येक घरात एक एक आम्ही फ्लॅग पावयतली अशी आमची इच्छा आन हा उद्देश किती करपाक जाय न्ही मुखार ताजे सविस्तर आमचा बाब संजय बर्डे जो आयोजक असा त्या फ्लॅग डिस्ट्रीब्युशन ताका विनवणी करता की ताणें दोन उतरां मुखार उलोवची इलेक्ट्रॉनिक मिडिया आम्ही खोर्ली मापशेकर आणि देशाचे नागरीक या नात्यान आमकां गर्व आसा आणि नॅशनल नॅशनल फ्लॅग जे पंधरा ऑगस्टा परवा तुमकां खबर प्रत्येकाक की नॅशनल अँथम चालू असताना ते कानाचे शब्द आसतना आगाचे काटो उबो रावता आणि अभिमानाची गोष्ट असा की आता जे सरकारान जो निर्णय घेतलेला असा भारतीय जनता पार्टीच्या सरकारान प्रत्येक घरात झेंडा पावपाक जाय आम्ही ते दिसा प्रमोद सावंतचे ह्याच्याबद्दल त्यांनी काढले उद्गार काढले की हो देशाचा फ्लॅग आमच्याकडे अवेलेबल असा प्रत्येकांनी काही रुपया देऊन विकत घेऊ असे त्यांनी शब्द काढले म्हणून हाय तानावडे जो राज्य राज्यम आमचे राज्यसभेत गेलेले घालून सांगले सर हे तुम्ही नॅशनल फ्लॅग जे हेजे ती किंमत करू नका म्हणून आणि किंमत करपाची हे देशाची किंमत जी, देशा जी, जी फ्लॅगाची असा ही खूप जणांनी आहुती दिलेली असा त्यांच्यानी जो बाजार मांडलेलो असा तो त्यांच्यानी आज ते शब्द फाटी घेऊन जाय तुम्ही जेवणाचेर पाच कोटी मोडटात लाडवाचे चाळीस लाख मोडटात आणि खरं खाली -खो लाखांनी कोट्यांनी पैसे मोडतात त्यांना हे सरकाराक भारतीय जनता पार्टी सरकाराक माझ्या मनासून तरी हा योकार करून करता की तुम्ही प्रत जे झेंडा जे हाडलेले असा सरकार तिथे पैसे खर्च जाय तुम्ही चाळीस लाख मोडतात तुमक मंत्रीपदा फाटल्या दिसांनी निवडून गेल्या उपरात पाच कोटी जेवणांचे मोडटात तर हे कितलो खर्च आमका हा खर्च हेचे किंमत करू शकना म्हणून आम्ही एक खोल्लेकरांनी खोर्कारांनी आयज एक हाडले सगळ्यांनी आणि प्रत्येक आमचे आमच्याकडे जितले कॅपेसिटी जी आता ते आम्ही प्रत्येक घरात हो पोपचा प्रयत्न करतो आणि फ्री आणि प्रत्येक घरात वचून सांगतले आणि घरात लायल्या उपरात प्रत्येक हंगाचे जो कोणाचा फ्लॅग लागतो लागल्या उपरात त्या घरांचा प्रॉब्लेम जर झाला व झेंडा घेऊन फाल्या सकाळी झाल्या उपरात झेंडा जमिनीचे उडोक फरां दोरपूक जर फाल्या सकाळी प्रॉब्लेम जर जातो फाल्या हा झेंडा घेऊन तुम्ही गोव्हर्मेंटच्या ऑफिसात जर कामं जायना किया सरकारान डिक्लेर केले प्रत्येक घरात लावला जाय तर सरकारची जबाबदारी असता ही किती जबाबदारी असता की ज्या घरात कोणाचे प्रॉब्लेम असा गोव्हर्मेंट ऑफिसां जायना कोण जॉबां लागून घडतात आणि किती जातात व झेंडा घेऊन फाल्या सकाळी तुम्ही प्रत्येकाने प्रत्येक गॉर्मेंट ऑफिसांचं खचोय एम एल ए जो पंच जो कौन्सिलर जाऊ एका जेंडा घेऊन तुम्ही त्याच्या घरा वतात आणि ह्या झेंडा घरात लाईल आणि अभिमान लावलं तुम्ही आमचे रक्षण करशन देतात सगळे पवतात तुम्ही पण आमच्या घरात येऊन तुम्ही पयात तुम्ही घरात येऊन पयात आणि आमच्या घरात कोण शी जेता कोण खाता कोण उपाशी असा कोण शीख आता हेजी झेंडा लायल्या उपरात प्रत्येक या सरकारची हो जबाबदारी भारतीय जनता पार्टीच्या सरकार मुख्यमंत्री प्रमोद सावंतांनी घेऊन जाय म्हणून आम्ही हे आज आयोजन जे केलेले आहे राजकारण कायत ना हातून पण जे फ्रीडम जे दिलो फ्रीडम जे मेळो त्यांना झेंडा वयर हो झेंडा अबाधित उरतो आणि प्रत्येक <laughs> गोयकार हेजे रक्षण करतो म्हणून आमक आज मना मनापासून वाटतं आणि आता इतके प्रयत्न करतले महापशन दिवस आणि खूप खेळचे हळले तितके वाढतले सरकार सांगता आज आजू तुमचेकडे चार दिस असा ऑर्डर करप प्रत्येक गोमंतकाच्या घराकडे पावयात आणि तुम्ही दोन सांगात आम्ही तुमचे रक्षण करतले म्हणून कायच किती जायत तुम्ही सांगा पण तुम्ही आमच्याकडे नाटकां झेंडा लायल्या उपरांत सरकारची जबाबदारी प्रत्येक घराची घेऊ <coughs>